इसम नामे शुभम सुरेश कय्यावाले, वय चोवीस वर्षे, राहणार महाराणा प्रताप झोपडपट्टी, कुमठा नाका, सोलापूर याच्या विरुद्ध सन दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस व दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा व मारामारी करणे, महिला अत्याचार तसेच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यांतर्गत गुन्हे करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध M I D C police ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगानं विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक नऊशे सत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस अन्वये इसम नामे शुभम सुरेश कय्यावाले, वय चोवीस वर्षे, राहणार महाराणा प्रताप झोपडपट्टी, कुमठा नाका, सोलापूर या सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षांकरिता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर पुणे येथे सोडण्यात येणार आहे.